पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. हे पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू गाडून टाक.
केलं तर आपलं जीवन उज्ज्वल. असे थोर पदाधिकारी आपल्या या जनता शिक्षण संस्थेला लाभले आणि त्यामुळेच जनता शिक्षण संस्थेचा विकास हा होत आहे.
17 ऑगस्ट दिवस आम्हाला सर्व शिक्षक शिक्षकांना याचं माहिती आहे. 17 ऑगस्ट हा दिवस जो ते 1952 साली जनता शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि पहिली शाखा जी ती पहिली शाखा जेजुरी या ठिकाणी स्थापन झाली. आजपर्यंत आम्ही 17 ऑगस्ट 1952 म्हणजे 17 ऑगस्ट हा संस्था वर्धापन दिन साजरा करतो. आणि योगायोगानं हा बोर्ड जो तो बोर्डवरती कुठे बसला तो बोर्ड त्या ठिकाणी लावला गेला. शासनाचे काही नियम होते की शाळेचा फलक होतो तो शाळेचा फलक असावा आणि शाळेच्या फलकावरती शाळेचा UDISE क्रमांक, मान्यता दिनांक वगैरे अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था असावी. आणि ते सर्व आम्ही लावलं. लावल्या गेल्यानंतर तिथं आम्हाला स्थापना जी शाळेची स्थापना 8 सप्टेंबर 1954 अशी दिसली. म्हणून माझ्या शिक्षक बंधू भगिनी जे आमच्या प्रशालेमध्ये एकूण 3800 विद्यार्थी, 3800 विद्यार्थी आणि शिक्षण घेतात आता सध्या. आणि 3800 विद्यार्थ्यांमध्ये रोज कोणाचा ना कोणाचा वाढदिवस होतो, वाढदिवस त्या ठिकाणी असतो आणि बरेचसे चॉकलेट आम्हाला खायला मिळतात रोजच. म्हणून शिक्षक बंधू भगिनींच्या डोक्यात विचार आला की सर, आपले पण शाळेचा वाढदिवस वाढदिवस आणि साजरा करावा. ही कल्पना त्यांनी त्या माझ्या पुढे मांडली. म्हणून आपण 8 सप्टेंबर 1954 या दिवशी आपली प्रशाला सुरू झाली. आणि प्रशाला सुरू करण्यामध्ये मला आता त्या ठिकाणी नावं आठवत आहेत.
त्या ठिकाणी भाऊसाहेब वाडेकर असतील, मामासाहेब शिंदे असतील, गोपाळशेठ जंगडे असतील, दादा गोरे असतील, मांजरे साहेब असतील, अनेक असे व्यक्ती जे त्या व्यक्तींनी त्या ठिकाणी शाळा स्थापन करण्यामागे त्यांचा हात आहे, त्यांचा सहभाग त्या ठिकाणी होता. आणि 1954 ज्यावेळेस शाळा सुरू झाली, तर शाळा सुरू झाली त्यावेळेस फक्त 2 वर्गच होते त्या ठिकाणी होते आणि 25-30 विद्यार्थी ते 30 विद्यार्थी त्या ठिकाणी होते. आणि त्या 30 विद्यार्थ्यांमध्ये पहिली विद्यार्थिनी जी आहे सुनाबाई बसलेल्या आहेत. 1954 साली पहिल्या आपल्या शाळेमध्ये पहिली मुलगी, म्हणजे 1954 शाळा सुरू झाली, 1947 ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि स्वातंत्र्यापूर्वी आपल्या सर्वांना कल्पना आहे की काही ठराविक असे लोक त्या ठराविक लोकांच्यासाठी शिक्षण होतं, पण बहुजन समाजासाठी ज्यांनी शिक्षणाची गंगा आपल्यापर्यंत आणली ते कर्मवीर अण्णा असतील, त्या ठिकाणी जगताप साहेब असतील, साळुंके असतील, असे अनेक व्यक्ती आहेत, घोलप साहेब असतील. आणि त्या प्रेरणेतून शाळा सुरू झाली आणि या सगळ्या इथल्या मुलांना, तिथे मुलांना त्या शाळेमध्ये शिकण्याची संधी मिळाली. 1954 साली 40 विद्यार्थी, 4 वर्ग, आणि आज 2025 मध्ये मला सांगायला अभिमान वाटतोय की 4000 विद्यार्थी आणि 100 शिक्षक, जिथे 100 शिक्षक आहेत, 50 खोल्या आहेत, 50 खोल्यांनी सुसज्ज अशी शाळा, जिथे शाळा त्याने नाव रूपाला आलेली. अनेक प्रकारचे होतकरू विद्यार्थी या शाळेने घडवले. आम्हाला सर्वांना अभिमान आहे या शाळेमधून डॉक्टर झालेत, इंजिनियर झालेत, वकील झालेत, शिक्षक झालेत, बरेचसे विद्यार्थी घडलेत. पण आम्हाला सर्वांना अभिमानाची गोष्ट जी आहे ती अभिमानाची गोष्ट म्हणजे या प्रशालेने सरपंच दिलेत, नगरसेवक दिलेत, नगराध्यक्ष दिलेत, ग्रामसेवक दिलेत, अनेक प्रकारची माणसं तिथे माणसं दिलेत. पण शाळेला नेहमीच अभिमान असणारे त्या ठिकाणी 3 माणसं अशी दिलेली आहेत, म्हणजे ज्यांच्या तोंडामध्ये सरस्वती होती आणि ज्यांनी खेड तालुक्यातील मुलांना उच्च शिक्षण मिळावं म्हणून खेडला हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाची स्थापना केली. साहेबराव बुटे पाटील हे तालुक्याचे आमदार, हे आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी. तदनंतर गरिबीमधून शिक्षण घेऊन, गरिबीची ज्यांना जाण आहे आज तागायत, ती गरिबीमधून शिक्षण घेऊन कधी कुठल्या प्रकारचा उन्माद केला नाही असे तालुक्याचे आमदार माननीय रामभाऊ कांडगे आपल्यामध्ये उपस्थित, तेही आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी. त्यानंतर विनम्र स्वभाव असणारे सुरेशभाऊ गोरे, हे सुरेशभाऊ गोरे हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्या प्रशालेचे त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत. म्हणजे एकूण 3 आमदार जे ते 3 आमदार त्या ठिकाणी या प्रशालेने खेड तालुका ते खेड तालुक्याला दिलेले आहेत आणि विधानसभेमध्ये त्यांनी आपला आवाज जो आवाज उठवलेला आहे. आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी इमारत आपण पाहतो. मी मगाशी म्हटलं की 4 खोल्या होत्या, या 4 खोल्या असताना चावडीमध्ये, मंदिरामध्ये, इतरच ठिकाणी गोरेंची बिल्डिंग असेल ते गोरेंच्या बिल्डिंगमध्ये शाळा तिथे शाळा भरायची. आणि आज 2.5 एकरामध्ये आपल्या स्वतःची वास्तू, ती स्वतःची वास्तू, शाळेची वास्तू त्या ठिकाणी शाळेच्या वास्तूमध्ये आपण पाहतो.
शिकतोय आणि हे वास्तू निर्माण करण्यासाठी अनेक दानशूर व्यक्ती जे आहेत त्या दानशूर व्यक्तींनी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. मी बऱ्याच वेळा सांगितलं की काही पलीकडे तुमच्या डाव्या बाजूला बिल्डिंग असणारी बिल्डिंग जे त्या बिल्डिंगमध्ये दोन बोर्ड असे की आपल्या सर्वांना आश्चर्यचकित करतील असे बोर्ड आहे. एक दानशूर व्यक्ती जे त्या एक दानशूर व्यक्तीने कुठल्या प्रकारचं नाव दिले अनामिक, अशा प्रकारची देणगी जी त्या अनामिक नावाची देणगी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि दुसरी जी काही देणगी दिलेली जे आहे ते खालच्या बाजूचे वर्ग जे ते खालच्या बाजूचे वर्ग आहे, ते दुर्दैवाची घटना प्रामुख्याने घडली होती. गोऱ्यांची बिल्डिंग होती, त्या गोऱ्यांच्या बिल्डिंगमध्ये वीज पडून आमचे 3-4 विद्यार्थी जे बेंडारी कंपनी विद्यार्थी निवासी विद्यार्थी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. आणि त्या पालकांनी, त्या मुलांच्या पालकांनी त्या ठिकाणी आपलं दुःख विसरून समाजाप्रती आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी देणगीची ती देणगी दिली, त्या देणगीमधून त्या खोल्या ज्या त्या खोल्या दोन खोल्या त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी आपण आठवण केली पाहिजे. आजही अनेक दानशूर व्यक्ती त्या दानशूर व्यक्ती त्या ठिकाणी शाळेला मदत करत असतात. आम्ही फक्त 500 रुपये फीज आहे, 500 रुपये फीवरती मुलं जी मुलं त्या ठिकाणी शिकतात, परीक्षा फीवरती असतात, बाकी सगळी फीज जी आहे असे दानशूर व्यक्ती त्या दानशूर व्यक्तीकडे मिळवत असतो. काल परवाचीच मला घटना सांगायला आवडेल की राजनभाई परदेशी जे ते सुद्धा आपल्या प्रशालेचे विद्यार्थी होते, यांनी परवा दिवशी 1.5 लाख रुपयाची शिष्यवृत्ती, ती शिष्यवृत्ती त्या ठिकाणी प्रशालेला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिली आणि 1 लाख रुपयाचे त्या ठिकाणी किट जे खेळाडू होते ते खेळाडूंना किट जे ते किट दिलं. 1991-92 विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मागच्या बाजूला वॉटर फिल्टर जो होतो, वॉटर फिल्टर त्या ठिकाणी ब्लू स्टार कंपनीचा वॉटर फिल्टर जो वॉटर फिल्टर दिला. कार्याचे आपले ऐसे नाही तुझ्या जमायचे, कार्याचे आपले ऐसे नाही तुझ्या जमायचे, नाव तायांचे घेता मस्तक आमचे झुकायचे. गुरुवर्य बाबा जगताप, जनता शिक्षण संस्थेचे संस्थापक दादासाहेब जगताप, माई जगताप यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. बरेच विद्यार्थ्यांना याने प्रश्न पडला असेल की आम्हाला एकत्रितरित्या का केले. तुम्ही जर आपला पुढे बसलेला बोर्ड जर वाचला असेल विद्यार्थी मित्रांनो, तर शाळेची स्थापना जी ती स्थापनेची तारीख आपल्याला वाचता येईल 8 सप्टेंबर 1954. म्हणून आज आपल्या शाळेचा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय जयप्रकाश जगताप साहेब, या प्रशालेचे माजी विद्यार्थी आम्हा सर्वांचा अभिमान रामभाऊ कांडगे साहेब, जनता शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, माझ्या प्रशालेचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, आजी माजी शिक्षक, आजी माजी विद्यार्थी आणि बंधू भगिनींनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल.
नगरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम.
हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
आहे. आपली साथ, आपली ताकद आणि आपल्या स्वप्नांना साकार होत चाललेला प्रवास म्हणजेच या मंगलमय कार्यक्रमात तुम्ही सर्वांचं मनपूर्वक.